गुगलवरती सीईटी सेल असं टाईप करायचं आहे आणि पहिल्याच वेबसाईटवरती क्लिक करायचं. ह्या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला इथं पाहू शकताल C E T examination portal academic year दोन हजार सव्वीस सत्तावीस, याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही आता नवीन रजिस्ट्रेशन करताय, यापूर्वी रजिस्ट्रेशन केलेलं नाही असं आपण कन्सिडर करूयात आणि न्यू युजर रजिस्टर याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं. आता आपल्याला बघायचं की लागणारे डॉक्युमेंट्स मॅन्डेटरी कुठले कुठले आहेत, ज्याच्यामध्ये आधार कार्ड, APAAR I D, दहावीचं marksheet, passport size photo, त्याच्यामध्ये वीस के बी ते पाच एम बी, तुमचं जे सिग्नेचर आहे प्लेन व्हाईट पेपरवरती दहा के बी ते दोन एम बी आणि आयडेंटिटी प्रूफ, त्यामध्ये आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, पासपोर्ट असेल. अदर डॉक्युमेंट्स कुठले आहेत तर कास्ट सर्टिफिकेट असेल for S C, S T, V J N T, O B C, S E B C, caste validity certificate, non creamy layer certificate, E W S certificate आणि जे पी डब्ल्यू डी स्टुडंट्स आहेत, है ना, फिजिकली हँडिकॅप स्टुडंट जे आहेत त्यासाठी तुम्हाला P W D certificate, defence कोठ्यामधून तुम्ही येत असाल तर डिफेन्स सर्टिफिकेट, ठीक आहे, हे असतील तर तुम्हाला अटॅच करायचे आहेत, अदरवाईज तुम्ही not applied असं करू शकता. ते आपण व्हिडिओमध्ये बघूयात कशा पद्धतीनं करायचं आहे ते, ठीक आहे. तो ईमेल I D इथं टाईप करायचा जो सुरू असणार आहे, है ना, ज्याच्यावरती ओ टी पी येईल, है ना. आठ कॅरेक्टरचं पासवर्ड असलं पाहिजे, त्याच्यातलं कमीत कमी एक अप्पर केस, एक लोअर केस, एक नंबर आणि एक स्पेशल कॅरेक्टर असलं पाहिजे, ठीक आहे. तर तुम्ही कुठलंही तुमच्या याच्यानुसार तुम्ही ठेवू शकता, ठीक आहे. पासवर्डवरती क्लिक करायचं आणि तिथेही तोच पासवर्ड टाकायचा. जर पासवर्ड हा वाला आणि हा वाला मॅच नसेल होत तर तुम्हाला इथं दिसेल की पासवर्ड मॅच नाही झालेला आहे. परत एकदा कन्फर्म करून तुम्हाला काय करायचं आहे, तोच पासवर्ड टाकायचा आहे जो वरती ठेवला होता, ठीक आहे. आता मॅच झालाय, है ना. त्याच्यानंतर तुमचं नाव ऍज पर आधार कार्ड, है ना, आधार कार्ड वरती तुमचं जे नाव आहे त्या पद्धतीचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ तुम्हाला चूज करायची आहे, डेट ऑफ. आता ह्याच्यानंतर हा फॉर्मॅट तुम्हाला थोडासा वेगळा दिसेल, याच्यामध्ये मंथ, डेट आणि इयर ह्या पद्धतीचा तो फॉर्मॅट आहे, घाबरायचं काही कारण नाहीये. आणि रजिस्टर वरती क्लिक करून घ्या. त्यानंतर तुम्हाला एक मेल येईल सीईटी सेल करून, तो आपल्याला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीचा मेल तुम्हाला इथं दिसेल, व्हेरीफाय ईमेल वरती क्लिक करायचं. आपला हा मेल I D verify झालेला आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं, परत एकदा त्याच वेबसाईट वरती यायचं आहे. आणि आता डायरेक्टली आपल्याला आपला ईमेल I D आणि पासवर्ड आहे ना, ईमेल I D आणि पासवर्ड हे आपल्याला इथं टाकायचं, जो पासवर्ड आपण सेट केला होता, आणि साइन इन वरती क्लिक करायचं.
आता इथं सांगितलेलं आहे की M H T C E टीचं ऍप्लिकेशन करण्यासाठी आधार आणि APAAR I D authentication mandatory आहे. आधार आणि APAAR I D तुमच्यासोबत जर असतील तर ते DigiLocker मधून कसं काढायचं ह्याच्यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे, प्रोसीड टू DigiLocker वरती क्लिक करायचं. आता तुमचा जो आधार नंबर आहे, है ना, तुमचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर काय करायचा आपल्याला इथं एंटर करायचा आहे. सिक्युरिटी पर्पज आपण हा हाईड करतो है ना, आणि नेक्स्ट वरती क्लिक करा. तुम्हाला एक ओ टी पी येईल आणि सबमिट वरती क्लिक करायचं. तर इथं सांगितलं you already register with DigiLocker. त्यावेळेस आपण एक सिक्युरिटी पिन ठेवलं होतं, तो पिन इथं आपल्याला टाकायचा. ठीक आहे, आणि डन वरती क्लिक करायचं. ठीक आहे, आता इथं आपल्याला काही गोष्टी त्यांना द्यायच्या ज्यामध्ये आधार कार्ड असेल आणि APAAR I D असेल, है ना, ते व्हेरीफाय करण्याची आपण त्यांना परवानगी देतोय आणि अलो वरती क्लिक करायचं. आता जो APAAR I D आहे, है ना, APAAR I D जो आहे, आता इथं दोन ऑप्शन्स आहेत. पर्सनल डिटेल्स दिसते, आपलं नाव दिसतंय, डेट ऑफ बर्थ दिसते. डायरेक्टली आपण फीच करू शकतो, क्लिक here. इथं APAAR I D आपल्याला काय करायचं आहे तो आता तिथं मेन्शन करायचा आहे. आता इथं APAAR I D आपल्याला टाकून घ्यायचा आणि आपला मोबाईल नंबर जो पण रजिस्टर आहे दहा डिजिटचा. त्याच्यानंतर दहावीच्या मार्कशीट वरती तुमचं ज्या पद्धतीचं नाव आहे ते इथं मेन्शन करायचं आहे. फादर्स नेम इथं एंटर करायचं आहे. मदर्स नेम, तुमचं जे काही जेंडर आहे मेल फिमेल अँड अदर, त्यापैकी जे काही जेंडर असेल ते जेंडर सिलेक्ट करायचं आहे. रिलिजन मध्ये तुमचं जे काही रिलिजन आहे, ठीक आहे, ते रिलिजन सिलेक्ट करायचं आहे. तर त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं रिजन जे आहे तुमचं, तुम्ही ग्रामीण भागातून येत असाल तर हे सिलेक्ट करायचं आहे, शहरी भागातून असाल तर हे सिलेक्ट करू शकता, है ना. त्यानंतर तुमची जी काही मदर टंग आहे ती मदर टंग तुम्हाला इथं सिलेक्ट करायची आहे. हिंदी आहे, मराठी आहे, मदर टंग आहे, मदर टंग तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायची. ठीक आहे. त्याच्यानंतर ऍड्रेस मध्ये first line second line compulsory आहेत. इथं तुम्हाला ऍड्रेस जो आहे तो कंपल्सरी मेन्शन करायचा आहे. थर्ड लाईन ऑप्शनल आहे. इथं स्टार मार्क आपण पाहिला तर इथं आपल्याला दिसतो. त्याच्यानंतर तुमचा स्टेट जो आहे तो स्टेट सिलेक्ट करायचा आहे. डिस्ट्रिक्ट, तुमचं जे काही डिस्ट्रिक्ट असेल ते डिस्ट्रिक्ट तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. समजा पुणे असेल तर पुणे. त्यानंतर तुमचा तालुका, तुमचं विलेज आणि त्याचा पिनकोड, है ना. याच्यानंतर तुमचा काही अल्टरनेट मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर इथं टाईप करायचा आहे.
आणि जर वरचा ऍड्रेस जो परमनंट ऍड्रेस आहे तोच तुमचा जर कम्युनिकेशन ऍड्रेस असेल, करस्पॉन्डन्स ऍड्रेस असेल, तर इथं आपण क्लिक केल्यानंतर तोच ऍड्रेस इथं आपल्याला रिफ्लेक्ट. डिटेल्समध्ये जर आपण पाहिलं तर डोमेसाईल जे आहे, म्हणजे तुमचा जर जन्म महाराष्ट्रामध्ये झाला असेल विद्यार्थ्याचा तर तिथे एस करायचा आहे. मायनॉरिटीमध्ये Christian minority, Jain minority, Gujarati minority अशा बऱ्याचशा मायनॉरिटी असतात. त्यापैकी जर तुमची कुठली मायनॉरिटी असेल तर त्याला येस करायचं, अदरवाईज नो करायचं. डिसॅबिलिटी जर काय असेल तर त्यावेळेसच तुम्हाला इथे येस सिलेक्ट करायचं आहे, अदरवाईज नो करायचं. दहावी तुमची कधी झाली, त्याचं पासिंग इयर, त्यानंतर त्याचे पर्सेंटेज आणि त्याचा बोर्ड, तुमचा जो काही बोर्ड असेल तो बोर्ड तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा. दहावी कुठल्या स्टेट मधून झाली आहे तो स्टेट तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे. आता बारावीची एक्झाम ह्या वर्षी देता आहात का दिलेली आहे? जर तुम्ही रिपीटर असाल आणि जर तुम्ही बारावीची एक्झाम देणार नसाल तर इथं नो करायचं आहे, अदरवाईज तुम्हाला एस करायचं आहे. जर तुमचं बारावी ऑलरेडी झालेलं आहे त्या केसमध्ये तुम्ही नो सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मग तुम्हाला तुमचे पर्सेंटेज सगळे डिटेल्स जे आहेत ते इथं विचारले जातील. तर जर तुम्ही ह्या वर्षी बारावीची एक्झाम देणार असाल तर तिथं एस करायचं आहे आणि कन्फर्म वरती क्लिक करून सेव्ह चेंजेस वरती क्लिक करायचं. तर आता ते सगळे डिटेल्स झाले. आता पुढे आपण इथं क्लिक करायचं. आता सीईटी रजिस्ट्रेशन वरती क्लिक करायचं. ठीक आहे. इथं आपण M H T C E T दोन हजार सव्वीस रजिस्टर नाव वरती क्लिक करायचं आहे. पहिल्यांदा तर आपल्याला O T P O T P verify करून घ्यायचा. ओ टी पी नंबर जो आला आहे आपल्या मोबाईलवरती तो इथं मेन्शन करायचा आहे आणि व्हेरीफाय वरती क्लिक करायचं. त्यानंतर काही प्री रिक्विजिट गोष्टी त्यांनी इथं दिलेल्या आहेत की आपल्याकडे काय हवंय, कुठले डॉक्युमेंट हवेत, ठीक आहे, जे आपण मगाशी पण पाहिले होते ह्या इमेजमध्ये, है ना. ह्या पद्धतीचे डिटेल्स इथं त्यांनी दिलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे आपल्याला खाली आपण जसं येऊ तसं ह्या चेकबॉक्स वरती क्लिक करायचं आणि proceed to complete this application form वरती क्लिक करायचं. आता जिथं आपण मगाशी जे डिटेल्स फिल केले होते ते इथं आपल्याला चेंज करता येणार नाहीये.
तर इथं आपण बघू शकतो की तुम्ही अनाथ आहात का हा प्रश्न आपल्याला इथं विचारला होता मगाशी, तर इथं आपण नो सिलेक्ट केलेला आहे. बाकी जे डिटेल्स आहेत जे ऑलरेडी आपण तिथं भरले होते ते आपल्याला आता परत एडिट करता येणार नाही आहेत. कॅटेगरीमध्ये आपल्याला कॅटेगरी चूज करायची आहे, open, S C, S T, V J, N T one, O B C G पण आपली कॅटेगरी आहे. समजा आपण ओपन ही सिलेक्ट करूयात.
ओपन कॅटेगरीमध्ये आपली जी काही कास्ट आहे ती कास्ट आपल्याला इथं टाईप करायची आहे. जी पण आपली कास्ट आहे ती इथं आपण टाईप करून घेऊयात. कास्ट टाईप केल्यानंतर महत्वाचा प्रश्न, जे ओपन कॅटेगरीचे स्टुडंट आहेत आणि ज्यांचं इन्कम आठ लाखाच्या आत आहे त्यांनी तिथं येस करायचं आहे. ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधून आपण अप्लाय केल्यानंतर आपल्याला जी सव्वीसशे रुपये दोन अटेम्प्टची फीस लागणार आहे ती एकाच ह्याच्यामध्ये आपल्याला दोन हजार लागणार आहे. म्हणजे आपण कॅटेगरीमध्ये जाऊयात. आणि ई डब्ल्यू एसचा कट ऑफ हा फार कमी असणार आहे इंजिनिअरिंगमध्ये पण. त्याचा हा फॉर्मॅट आहे, ज्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट जरी आता नसेल तर इंजिनिअरिंग ऍडमिशनच्या वेळेस आपण ते काढू शकतो. तहसील कार्यालयामधून आपण ते काढून घेऊ शकतो. ठीक आहे. जे ओपन कॅटेगरीमध्ये आहेत आणि बिलो एट लॅक इन्कम आहे, त्यामुळे तिथं तुम्ही तीन ऑप्शन्स आहेत. तुम्ही सध्या जर नसेल तर तुम्ही not available करू शकता. अप्लाइड बट not available म्हणजे तुम्ही अप्लाय केलंय है ना, पण सध्या नाहीये. मग तुमचे तिथे डिटेल्स विचारतील की कधी तुम्ही अप्लाय केलंय, त्याची डेट काय वगैरे वगैरे. पण जर तुम्ही अप्लाय केलंच नसेल तर तुम्ही तिथे डायरेक्टली not available करू शकता. क्वालिफिकेशन डिटेल्स मध्ये जे काय आपले क्वालिफिकेशनचे डिटेल्स आहेत ते आपल्याला इथं दिसतील. ज्यांची फक्त दहावी झालेली आहे त्यांना फक्त वरचा सेक्शन दिसेल, बारावीचा जो इथं दिसतोय, किंवा जे डिप्लोमा झालेले स्टुडंट्स आहेत, जे पासआउट आहेत पण त्यांना सीईटी द्यायची आहे, हे जे डिटेल्स इथं एच एस सी इन्फॉर्मेशन दिसतंय ते नाही दिसणार आहेत. फक्त एस एस सी इन्फॉर्मेशन एवढंच तुम्हाला इथं दिसेल. ठीक आहे. खाली आपण स्क्रोल केल्यानंतर जर बघितलं तर इथं एच एस सी इन्फॉर्मेशन मध्ये डिप्लोमा आहे, वोकेशनल इंजिनिअरिंग आहे किंवा अदर्स आहे. त्यामध्ये जे मुलं डिप्लोमावरून अप्लाय करतायत त्यांनी डिप्लोमा सिलेक्ट करायचा आहे. बाकीच्यांना तर जे आता बारावीला आहेत त्यांना हे गोष्टी नाही दिसणार आहेत. ठीक आहे. पुढे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड वरती क्लिक करायचं. आता इथं महत्वाचा प्रश्न आहे की तुम्ही कुठल्या एक्झामसाठी अप्लाय करणार आहात, पीसीएम, पीसीबी का दोन्हीसाठी तुम्ही अप्लाय करणार आहात. समजा मी पीसीएम सिलेक्ट करतोय. याच्यामध्ये दुसरा महत्वाचा प्रश्न आहे की फर्स्ट अटेम्प्ट का बोथ अटेम्प्ट. आता बघा, बोथ अटेम्प्ट हे कंपल्सरी आपल्याला चूज करायचं आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बरीचशी मुलं अशी असणार आहेत जी फीस बघून फक्त फर्स्ट अटेम्प्ट देण्याचा प्रयत्न करतील, ज्याच्यामुळे सेकंड अटेम्प्टला मुलं ही कमी असतील, ज्याचा परिणाम असा होऊ शकतो की आपल्याला जसं माहिती आहे पर्सेंटाईल कसे देतात, नंबर ऑफ स्टुडंट, त्यामध्ये हायेस्ट पर्सेंटाईल ज्याचे आहेत त्याच्यानुसार बाकीच्यांचे पर्सेंटाईल ठरतात. मग जर लास्ट अटेम्प्टमध्ये, शेवटच्या अटेम्प्टमध्ये जर मुलं कमी असतील तर आपले पर्सेंटाईल कमी मार्कमध्ये सुद्धा चांगले येऊ शकतात, है ना. त्यामुळे फक्त फर्स्ट अटेम्प्ट हाच सिलेक्ट नाही करायचा आहे, तर आपल्याला कंपल्सरी बोथ अटेम्प्ट हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपली भाषा जी आहे पेपरची, तर आपण ती इंग्लिश चूज करणार आहात.
त्यानंतर आपल्याला काय करायचंय, वेगवेगळे सेंटर्सचे ऑप्शन्स द्यायचे आहेत. समजा काही सोलापूरची मुलं आहेत तर त्या मुलांनी सोलापूर हा पहिला ऑप्शन तुम्ही देऊ शकता. जवळपास दुसरा ऑप्शन आपल्याकडे आहे ते, अ, धाराशिवचं आहे, जे सोलापूरच्या लगतचं आहे, तुम्ही धाराशिव चूज करू शकता. तिसरं अटेम्प्ट तुम्ही तिसरं जे सेंटर्स आहे ते तुम्ही त्यापैकी तुम्हाला नियर बाय जे आहे, ठीक आहे, थोडंसं पुढे गेलात तर तुम्हाला समजा लातूर आहे, है ना, तर त्या पद्धतीने तुम्ही लातूर चूज करू शकता. आणि जी पुण्याची मुलं आहेत त्यांनी फर्स्ट अटेम्प्ट तो पुणेच ठेवायचा आहे. आणि जे सोलापूरचे आहेत त्यांनी काय करायचं आहे की तुम्ही पुढचा ऑप्शन हा पुणे ठेवू शकता, काही इश्यू नाहीये. म्हणजे तुम्हाला जे जवळपास आहेत ना ते तुम्ही सिलेक्ट करायचे. ह्यामध्ये आपल्याला तीन मॉक टेस्ट मिळणार आहेत ज्या फ्री आहेत, झिरो कॉस्ट आहे. जर आपल्याला एक मॉक टेस्ट ऍड करायची आहे तर per mock test one one eight इतके आपल्याला अमाऊंट पडणार आहे. सायक्रोमेट्रिक टेस्ट जी आहे, सायकोमेट्रिक टेस्ट म्हणजे तुमचं करिअर निवडण्याची जी टेस्ट आहे, ह्याच्यामध्ये अकराशे ऐंशी रुपयाला एक टेस्ट तुम्हाला पडणार आहे. जर तुम्ही त्यांची सीईटी सेलची घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता, अदरवाईज तुम्हाला दुसऱ्या कुठल्या माहिती असेल तर तुम्ही घेऊ शकता आणि सेवन प्रोसीड करू शकता. ठीक आहे. आता पुढे आपल्याला डॉक्युमेंट्स हे अपलोड करायचे. डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला तुमचा जो फोटो आहे त्याचे काही क्रायटेरिया आहेत, इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, सिग्नेचर आहे त्याचे काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. त्या इन्स्ट्रक्शन प्रमाणे तेवढी साईजची इमेज तुम्ही अपलोड करायची आहे. आणि एक डॉक्युमेंट आयडेंटिटी प्रूफ म्हणून तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड, ठीक आहे, तुमचं ड्रायव्हिंग लायसन, पासपोर्ट जे पण तुमच्याकडे असेल अपलोड करायचं आहे आणि सबमिट वरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला हा फॉर्म तुमचा जो आहे तो तिथं तयार झालेला दिसेल. सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षपूर्वक बघायच्या आहेत. ज्या पद्धतीनं आपल्याला एक्सपेक्ट आहे त्या पद्धतीनं पूर्ण फॉर्म फिल झालेला आहे का, एक एक डिटेल्स चेक करायचे आहेत, जेणेकरून पुढे जाऊन आपल्याला काही अडचण नको आहे. त्याच्यानंतर कन्फर्म वरती क्लिक करून कंटिन्यू वरती क्लिक करून द्यायचं. आता लास्ट स्टेप जी आहे ती पेमेंटची आहे. पेमेंट वरती एस करायचं आहे आणि पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला मल्टिपल ऑप्शन्स आहेत ज्याच्यामध्ये आपण बघू शकतो की टोटल फीस जी आहे आपल्याला आता ती टू थाउजंड पडलेली आहे. जरी आपली ओपन कॅटेगरी आहे पण आपण ईडब्ल्यू एस ला एस केल्यामुळे जे मगाशी मी म्हटलं होतं त्या पद्धतीनं टू थाउजंड रुपीज तुमची कोर्स फी पडणार आहे. दोन्ही अटेम्प्ट आपण देतोय आणि त्याची फीस आपल्याला पडते टू थाउजंड रुपीज. ठीक आहे. ते फक्त कशामुळे ओपन कॅटेगरी असूनही आपण ईडब्ल्यू एस ला येस केलेलं आहे, है ना, ईडब्ल्यू एस ला आपण येस केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला ही जी फीस आहे सव्वीसशे रुपये ती आपल्याला दोन हजार पडते. प्रोसीड टू पेमेंट वरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला पेमेंटचे मल्टिपल ऑप्शन्स आपल्याला दिसतील, ज्याच्यामध्ये क्रेडिट कार्ड असेल, डेबिट कार्ड असेल, युपीआय पेमेंट असेल, गुगल पे, फोन पे, है ना, कुठल्याही पद्धतीने आपण पेमेंट करू शकतो. आणि त्यानंतर आपलं सीईटी रजिस्ट्रेशन प्रोसेस ही कंप्लीट झालेली असेल. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही काय करू शकता, डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता, त्याच्यामध्ये पुढचे अपडेट तुम्हाला मिळतील. सोबतच तुम्हाला काही नंबर्स इथं दिलेले आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही व्हॉट्सअपवरती इन्क्वायरी करू शकता की हा फॉर्ममध्ये काही इश्यू आहे किंवा काउन्सिलिंगच्या रिलेटेड तुम्ही विचारू शकता. Thank you.